आदरणीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी राष्ट्र ध्वजारोहण समारंभ संपन्न होतोय. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्राला वंदन करण्याचा आजचा दिवस. रिपोर्टिंग करीत आहे.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, छह प्लाटून कमांडर.
परेड निरीक्षक रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य उराशी बाळगून सेवा करणार हे सातारा पोलीस दल. आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आदरणीय मंत्री यशवंत भालचे, पोलीस उपाधीक्षक सन्मानित होत आहेत. यानंतर श्रीमान राहुल रावसाहेब धस, पोलीस उपाधीक्षक, पोलीस दलातील उत्कृष्ट कार्याबद्दल या सर्व शिलेदारांना या ठिकाणी आज सन्मानित केलं जात आहे. यानंतर श्री ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. आपला या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की देशामध्ये जास्तीत जास्त परदेशी पर्यटक आकर्षित करून आपल्याला अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम टुरिझम डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुद्धा करायचं आहे. एक मे महाराष्ट्र दिनाच्या औचित्य साधून माननीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष सातारा जिल्हा याचा शुभारंभ आज जिल्ह्यामध्ये झाला, अशा पद्धतीची घोषणा राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
सर्वजण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने उपस्थित राहिला त्याबद्दल छायाचित्रकार.